लक्ष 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 लक्ष.
समाजसेवक शंकर दादा बोंबले आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गवळाणे गावची बुलंद तोफ, दोस्तीच्या दुनियेचे राजे माणूस म्हणून ओळख असणारे शंकरदादा बोंबले आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. संकल्प असावेत नवे तुमचे, मिळाव्यात त्यांना नव्या दिशा. प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे तुमचे, याच वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. समाजात विविध स्तरामध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणारे आणि सामाजिक भान जपत नेहमी सक्रिय राहणारे शंकरदादा हे संयमशील, मनमिळाऊ आणि सकारात्मक दृष्टिकोन असलेले नेतृत्व म्हणून परिचित आहेत. नाशिक विभागात त्यांनी आपल्या कार्यशैलीच्या माध्यमातून एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. या विशेष दिनाचे औचित्य साधून स्थानिक ग्रामस्थांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना मनपूर्वक शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देणाऱ्यांमध्ये पुढील मान्यवरांचा समावेश होता. पत्रकार शांताराम भाऊ भांगे, मीडिया प्रमुख, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, उत्तर महाराष्ट्र. तुकाराम भाऊ वारघडे, संचालक, घोटी मार्केट कमिटी. मेजर शंकरदादा खतेले, समाजसेवक आणि युवा नेते संतोषदादा गोडे, समाजसेवक कृष्णाभाऊ झोले, समाजसेवक गोकुळभाऊ बोंडकोळी, समाजसेवक ज्ञानेश्वर दादा पावडे, समाजसेवक ज्ञानेश्वर घाटे, सामाजिक कार्यकर्ते मनोज लहांगे, तसेच अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नाशिक, के ग्रुप महाराष्ट्र राज्य, आदिवासी किंग युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, संतोष दादा गोडे युवा मंच वडाचीवाडी व मित्र परिवार यांनी देखील शुभेच्छा देत दादांच्या कार्यास सलाम केला. तुमच्या यशस्वी, आरोग्यदायी आणि समाधानी आयुष्यासाठी अनेक शुभेच्छा. Nashik Laksh News bureau report, Nashik.